त्यांचा नमत निकाल घोषित जो आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातो आजच्या भाव इथे मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक तीन वरून झालेली गाडी बोंगा बँस क्लब करलो या गाडीचा आठवा क्रमांक सुंदरसी गाडी पहा उशुला पाहला सुमित पवार अडपण आरपोर, अडपणेकरांचा या ठिकाणी आदत किंग मुन्ना पाहाला आणि त्याच्या जुला या ठिकाणी डावीला पाहाला समीत दोन पुसेगाव राहुल बापू जाधव पुसेगाव याचा या ठिकाणी पक्षा सुंदर सी गाडी आणि पक्षाची गाडी ते आजच्या मैदानातील या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले सिद्धेश्वर क्ररेकरांच्या भव्य देव दिवती सातव्या क्रमांकाचे मानकरी सात नंबरचे मानकरी तास क्रमांक आठ वरून गाडी अमण पलवान कटापूर या गाडीचा सातवा क्रमांक आला सी गाडी पहाला पाहिला प्रवीण मिस्त्री पप्पू सेठ रायगाव याचा या ठिकाणी शंभू पाहिला आणि त्याच्या प्राची परिण पलवान कटापूर याचा या ठिकाणी पिल्या पहाला सुंदर सी गाडी पहाली शंभू आणि पिल्याची गाडी सुंदर असी गाडी पहिली सोन्या ढोरणा ती आजच्या मैद्रातील सात नंबरचे मानकरी ठरले आजच्या सिद्धेश्वर कुरुलीकरांच्या भव्य बिहू मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ज्या चौथ्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला दोन्ही बन गाडी वर्कांचा झालं त्याच्या आजच्या सहाव्या क्रमांकासाठी पात्र झाले क्रमांक चार वरून दागळी गाडी सूरजबाव खिडक नरेगाव गोरुडा सागर करंडावर आणि आई तुझा वाडे प्रसर आधुनिक योगेश कदम पिपरी या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर असे या दोन गाड्या या ठिकाणी चौथ्या सेमीमध्ये सामना झाला होता परंतु या ठिकाणी धोनी बैल गाडी मालकाने केलं सुंदर अशा दोन गाड्या पाळल्या आय तुळजा भाणी प्रसन्न कुमारी अधिवा योगेश कदम पिपरे सुरज भाया काटे यांचा चित्र त्यांच्या विरुद्ध बेल्डर वारीकराचा सर्किट पाहिला होता आणि सामन्यातली दुसरी गाडी अक्षय भाऊ सुरेश भाया काकडे आजरापूर अक्षयबाव वेळकर नरेगाव यांचा गरोडा आणि हरणे आणि सरजाची गाडी या दोन गाड्या सामना झाला होता धोका संगण झाला आणि सुंदरसी गाडी पाहिजे सरजा आणि सर्किट ची गाडी ती आजच्या महिला या ठिकाणी सहा नंबरचे चे मानकरी ठरले सिद्धेश्वर कुरळेकरांच्या भव्य देव मंडळातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक पाच वरून दोन गाडी कळवणार प्रसन्न कुमारी मानसी कुमार तेजस वगैरे भंडारे गुळसरी करमान आदम किंग जॉन्ट पब्लिक किंग राणा या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर सी गाडी पाहायकर प्रसन्न कुमारी मानसी कुमार तेजस योगेश भंडारे गोसाटी करी गाडी पाहली छोट्या आणि राणा छिवारी त्याच्या भागातील पाच नंबरचे मानकरी ठरले सिद्धेश्वर करच्या भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक सात वरून धरली गाडी प्रसन्न कुमारी अराधा मी पळ पळवडी श्री सेवागिरी प्रसंग विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा क्रमांक सी गाडी पाहली छत्री प्रसंग कुमार पवार पवार सेवागिरी प्रसंग विजय मेडिकल पुसेगाव कोलबंदी याचा या ठिकाणी घरचा असा आज पाहला डावीला नंदी आणि उजवी सर्जा सुंदर अशी गाडी नंदी आणि सर्जाची गाडी त्याच्या मैदानातील चार नंबर चे मानकरी ठेवले सिद्धेश्वर कुरुलीकरांच्या भवन वीर मैदानातील तीन नंबर चे मानकरी पाच क्रमांक दोन वरून दावी गाडी गणेश देशमुख सिद्धेश्वर कुरोली या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर सी गाडी पाला योजला काका का, का कुलकर्णी एस के पाटील वाणेवाळी मोठ आणि घणाभाव पहाना सेट पाटील आणि वादा गुरुपर कोहरी याचा या ठिकाणी लक्ष पहाला सुंदर असे गाडी पहा घणाभाव चिवाडी ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले आजच्या सिट्टेश्वर गुरु भव्य देवा मैदानामध्ये तोंड गाण्यामध्ये हट्ट्यानी तच्चे लढत झाली त्या लढतीमध्ये अच्छा मैदानातील दोन नंबर चे मानकरी तास क्रमांक सहा वरून राहुल गाडी बघनाथ प्रसरा सोमेश्वर प्रसन्न विद पवार मालवाडी लाटे बारामती या गाडीचा दुसरा क्रमांक सुंदर असे गाडी पहा उजिरा पहाला सागर झे क्षीरसागर जातेगाव फौजी फौची झीरापारी यांचा या ठिकाणी आदत किंग सुंदर पहाला आणि जुला गावीला पहाला आई तुंगार माता प्रसाद गोपीनाथ तुंगे कुमार आराध्य दत्तात्रय म्हणते बारामती यांचा अधिकारी गोविंदा पाहला सुंदर अशी गाडी पाहाली सुंदर आणि गोविंदाची गाडी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे चे मारकरी ठरले आणि यशवंत बाबा गुरु पौर्णिमा निमित्त आयोजित केलेलं सिद्धेश्वर कुलिकरांचं भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाख रुपयाचे मानकरी यशवंत बाबा केसरीचे चे मानकरी मथुरा एकनाथ दादा कंदूर या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर सी गाडी पाहणी उजवा पहारा आई गावदी प्रसन्न कुमार राहुल राहुलबाई पाटील आडवली कल्याण याचा या ठिकाणी मथुर पहारा आणि त्याच्या धुळा नाविला सौ उर्मिला मानसर गायकवाड मथुरा मथुराफारमत चिंचाळे मराठी केसरी इंडकेसरी नंदाक्रंदोर ही कंदूर ही आजचा या ठिकाणी राजा सुंदर अशी गाडी मथुरा आणि राजाची गाडी सुंदर अशी गाडी पळवली अच्छुत ड्रायव्हर रेट्राकरणी त्या मानकरी ठरले सर्व गाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी यात्रा ग्रामस्थांना सिद्धेश्वर यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार